नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण एक मजेदार गोष्ट पाहणार आहोत. गोष्टीचं नाव आहे मूर्ख सिंह आणि हुशार ससा. एक खूप मोठं जंगल होतं. त्या जंगलात एक अतिशय क्रूर सिंह राहत होता. तो सिंह दररोज जंगलातील एका प्राण्याला ठार मारून खाऊन टाकत असे. यामुळे जंगलातील सर्व प्राणी खूप घाबरलेले होते. एके दिवशी जंगलातील सर्व प्राणी एकत्र जमले व सिंहापासून बचाव कसा करता येईल याचा विचार करू लागले. परंतु कोणाला काहीच सुचत नव्हते. शेवटी सर्व प्राण्यांनी सिंहाला कोणत्याही प्राण्याला न मारण्याची विनंती करण्याचं ठरवलं. सर्व प्राणी सिंहाजवळ गेले व त्याला म्हणाले, महाराज, तुम्ही तर जंगलाचे राजे आहात. तुमचं काम आहे आमचं रक्षण करणं. कृपा करून आम्हाला मारू नका. यावर सिंह विचार करू लागला. थोडा वेळ विचार करून सिंह म्हणाला, ठीक आहे, मी कोणत्याही प्राण्याला मारणार नाही, पण माझ्या जेवणाच्या वेळी दररोज एका प्राण्याला माझ्याकडे यावं लागेल व माझं भोजन बनावं लागेल. मग मी अन्य प्राण्यांना त्रास देणार नाही. आणि जर एखाद्या दिवशी कोणताही प्राणी माझ्या गुहेत नाही आला तर मी जंगलातील सर्व प्राण्यांना मारून खाऊन टाकेन. जंगलातील प्राण्यांकडे सिंहाचं ऐकण्याशिवाय दुसरा कोणताही पर्याय नव्हता. म्हणून सगळे प्राणी सिंहाला ठीक आहे म्हणाले व त्या ठिकाणाहून निघून गेले. त्यानंतर दररोज एक प्राणी सिंहाच्या गुहेत जायचा व सिंह त्याला खाऊन टाकायचा. असं करता करता एके दिवशी सशाचा नंबर आला. तसं पाहिलं तर ससा हा फार हुशार होता. त्याला सिंहाकडे जायचं नव्हतं, म्हणून तो विचार करू लागला. तेवढ्यात त्याला एक मोठी विहीर दिसली आणि त्याने सिंहाला अद्दल घडविण्याची योजना आखली. सिंहाच्या गुहेत जाण्याऐवजी ससा जंगलात फिरू व खेळू लागला. तिकडे सिंहाला खूप भूक लागली होती व तो प्राण्याची वाट पाहत होता. संध्याकाळ झाली तरी कोणी सिंहाच्या गुहेत गेले नाही. म्हणून सिंह भलताच रागावला व त्याने जंगलातील सर्व प्राण्यांना मारायचं ठरवलं.
सिंह प्राण्यांना मारायला निघेल तोवरच ससा गुहेत गेला. सशाला पाहून सिंह त्याला म्हणाला, मूर्ख सशा, एवढा वेळ का लागला तुला गुहेत यायला? तेव्हा चतुर ससा म्हणाला, महाराज, मी तर सकाळीच तुमच्याकडे यायला निघालो होतो, पण वाटेत मला एक दुसरा सिंह भेटला. त्याने मला अडवलं. मी त्याला म्हणालो, मला जाऊ दे, महाराज माझी वाट बघत असतील. तेव्हा तो सिंह म्हणाला, कोण महाराज? महाराज तर मी आहे, या जंगलाचा राजा. हे ऐकून सिंह रागाने फणफणला व सशाला म्हणाला, चल दाखव मला कोण आहे तो सिंह जो स्वतःला राजा म्हणवतोय. चांगलीच अद्दल घडवतो त्याला. तेव्हा ससा म्हणाला, चला मी दाखवतो कुठे आहे तो सिंह. सशाच्या पाठोपाठ सिंहाची स्वारी निघाली आणि ससा सिंहाला घेऊन त्या मोठ्या विहिरीपाशी आला. ससा सिंहाला म्हणाला, महाराज, तो दुसरा सिंह या विहिरीत लपला आहे. हे ऐकल्यानंतर त्या सिंहाने विहिरीत डोकावून पाहिले तेव्हा त्या सिंहाला पाण्यात स्वतःचे प्रतिबिंब दिसले. ते प्रतिबिंब पाहून सिंहाला विहिरीत खरंच दुसरा सिंह आहे असे वाटले. सिंहाला खूप राग आला. सिंहाने अत्यंत रागाने विहिरीत उडी मारली. ती विहीर खूप खोल होती. काही वेळ सिंह पाण्यात पोहत राहिला व वाचवा वाचवा ओरडू लागला, परंतु त्याला कोणीही वाचवलं नाही. शेवटी सिंहाचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. सिंह मेला हे पाहून ससा आनंदात जंगलातील सर्व प्राण्यांना सांगत सुटला. सर्व प्राणी देखील खूप खुश झाले व सशाला खांद्यावर घेऊन नाचू लागले. आणि अशा प्रकारे एक चतुर सशाने क्रूर सिंहाला मूर्ख बनवून मरण्यास भाग पाडले व जंगलातील सर्व प्राण्यांना त्या सिंहाच्या त्रासापासून मुक्त केले. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. या गोष्टीचं तात्पर्य आहे, शक्तीने काम होणार नसेल तर युक्तीने नक्कीच होते.